english तर बोलायचं आहे, मात्र कसं बोलू, काय बोलू, कशी सुरुवात करू, कुठून सुरुवात करू, हे प्रश्न जर तुमच्या मनात येत असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
नमस्कार, मी प्राजक्ता. आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत काही टिप्स ज्याने की आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायला प्रोत्साहन मिळणार आहे. कारण हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा क्लिक केला याचाच अर्थ तुम्हाला काहीतरी अडचणी येत आहे इंग्लिश बोलण्यामध्ये. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे 5 अशा टिप्स ज्या तुम्ही ॲडप्ट केल्या किंवा तुम्ही ज्या आपल्या वागण्यात आणल्या तर तुम्हाला नक्कीच इंग्लिश बोलायला सोपं होणार आहे. तर पहिली टिप माझी आहे, जिथे आहात तिथनं स्टार्ट करा. म्हणजे की टाळाटाळ मुळीच नको. या क्षणी, या क्षणापासून तुम्हाला बोलणं चालू करायचं आहे. जेही तुमच्याकडे आहे, जेही तुमच्याकडे वर्ड्स आहे, जेही तुमच्याकडे सेंटेन्सेस आहेत त्यापासनं तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. म्हणजे आजपासनं, या क्षणापासनं हा व्हिडिओ संपल्याबरोबर तुम्हाला बोलणं चालू करायचं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे मी हे शिकल्यानंतर चालू करेल किंवा मला सेंटेन्सेस माहिती नाहीत, मला टेन्सेस माहिती नाहीत किंवा मी पूर्ण ग्रॅमरची एकदा पूर्ण रिव्हिजन करणार आणि मग मी चालू करणार बोलायला, तर नाही, नक्कीच नाही. तुम्हाला आत्ता या क्षणी चालू करायचं आहे, जेही तुमच्याकडे नॉलेज आहे त्याच्या आधारे. तर ही झाली माझी पहिली टीप. त्यानंतर दुसरी, कॉपी. कॉपी करायचं आहे तुम्हाला, सरळ सरळ कॉपी करायचं आहे. मग कॉपी कोणाला करायचं पण, तर आपल्या आजूबाजूला आपण जेही बोलताना लोक बघतो, जेही आपण सिरियल्स बघतो, जेही आपण पिक्चर्स बघतो, मूवीज बघतो, तर त्यामध्ये आपल्याला जेही इंग्लिश वर्ड्स आपल्याला मिळतील, जेही इंग्लिश सेंटेन्सेस आपल्याला मिळतील, आपल्याला त्यांना कॉपी करायचं आहे. रोजही आपल्याला ऑफिसमध्ये आपल्यासोबत कोणी बोलत असेल, कोणी आपल्यासोबत आणखी कुठेही बाहेर इंग्लिशमध्ये बोलत असेल तर त्यांच्याकडे मायन्यूटली लक्ष द्या, निरीक्षण करा की ते काय बोलत आहेत आणि कसं बोलत आहेत. तर ती वाक्य आपल्याला जशीच्या तशी उचलायची आहे, कॉपी करायची आहे. कारण दिवसभरात असे कुठलेही खूप वेगळे प्रोग्राम आपण करत नसतो की ज्याच्यासाठी खूप वेगळ्या शब्दांची आपल्याला गरज पडेल. म्हणजेच आपल्याला जेही ठराविक शब्द आपल्याला माहिती असतात त्यांच्या आधारे आपण आपलं डेली रुटीनमध्ये आपण बोलू शकतो चांगल्या प्रकारे. आता आपण लोकांची सेंटेन्सेस ऐकलीत, त्यांना कॉपी केलं, हे झालं. पण आता तिसरी माझी टीप आहे, कारण विदाऊट पेट्रोल गाडी खूप धावणार नाही. म्हणजेच तुम्हाला काही बेसिक नॉलेजसुद्धा खूप आवश्यक आहे. बेसिक नॉलेज म्हणजेच आपल्याला पूर्ण ग्रामर शिकायचं नाही. सध्या पहिल्या स्टेजला आपल्याला पूर्ण ग्रामर शिकायचं नाही, तर यातली काही ठराविक जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. तर तिसरी माझी टीप आहे टेन्सेस. टेन्सेस तुम्हाला आले पाहिजे, टेन्सेसचं नॉलेज तुम्हाला असायला पाहिजे. कारण आपण जे बोलतो तर आपल्याला वेगवेगळ्या काळ, आपण मराठीत त्याला काळ म्हणतो, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर हे जे आपण ॲक्टिव्हिटीज आपल्या सांगत असतो, वेगवेगळे टाईम आपण ज्यांनी दाखवत असतो, तर तो टाईम एक्झॅक्टली दाखवण्यासाठी आपल्याला काळ महत्त्वाचे असतात, म्हणजेच टेन्सेस महत्त्वाचे असतात. स्पोकन इंग्लिशमध्ये स्टार्टिंग बिगिनर्ससाठी सगळेच्या सगळे टेन्सेस अगदी आलेच पाहिजे असं आवश्यक नाही, पण त्यांना निदान काही बेसिक टेन्सेस तरी त्यांना आलेच पाहिजेत. ह्याच व्हिडिओ नंतर माझा एक टेन्सेसचा व्हिडिओ स्पोकन इंग्लिशसाठी स्पेशली मी टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्यातून तुम्हाला खूप सारी हेल्प होईल टेन्सेस समजण्यासाठी. आणि जोपर्यंत आपल्याला हे टेन्सेस माहिती नसतात तोपर्यंत आपली गाडी थोडी थोडी अशी म्हणजे झिगझॅग चालत असते रोडनी. पण एकदा हे बेसिक नॉलेज आपल्याला थोडं पाहिजेच पाहिजे. त्यानंतर चौथी माझी टीप आहे लाऊड रीडिंग. लाऊड रीडिंग म्हणजे काय? मोठ्याने वाचा. जेही तुम्ही वाचत असाल ते तुम्हाला मोठ्याने वाचायचं आहे. का मोठ्याने वाचायचं? कारण इंग्लिश ही काही आपली मातृभाषा नाही. मराठी जसं आपण शिकलो, कुणाची तरी ऐकूनच शिकलो, कुणाची तरी म्हणजे कुठून तरी आपल्या कानावर पडली आणि आपण ती प्रॅक्टिस करून बोलून मग आपल्याला ती सवय झाली. तसं इंग्लिशच्या बाबतीत नाही, तो आपण एक सब्जेक्ट म्हणून शिकलेलो असतो, म्हणून आपल्याला त्याच्या रीडिंगची किंवा आपली जीभ पलटत नाही. आपण जे म्हणतो की आपली जीभच वळत नाही तसं काही शब्द बोलायला, म्हणून आपल्याला त्या शब्दांची सवय होण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लाऊड रीडिंग करावं लागेल. तर तुम्ही न्यूजपेपर लाऊडली रीड करू शकता, मोठ्याने वाचायचं, जेणेकरून ते शब्द तुमच्याच कानावर पडतील. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की मी कसं वाचतो आहे, त्या शब्दांना मी कसं ॲक्च्युली प्रोनाऊन्स करतो आहे. तर यात तुम्हाला खूप हेल्प होईल, तुमच्या जिभेलाही सवय होईल. आणि गंमत म्हणजे तुम्ही आता जे वाचताय ते तुम्ही एक रेकॉर्ड करून ठेवा आणि काही दिवसानंतर जेव्हा तुम्हाला ह्याच्याही पेक्षा तुम्ही जेव्हा पुढे गेलेले असाल तेव्हा तुमचं एक आणखी एक रेकॉर्डिंग कराल, म्हणजे तुम्हाला त्यात स्पष्ट फरक लक्षात येईल.
आणि माझी सर्वात शेवटची आणि पाचवी टीप आहे थिंक इन english. म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्येच विचार करा. इंग्लिशमध्ये विचार केव्हा करणार? इंग्लिशमध्ये विचार करण्यासाठी तुम्हाला काय लागेल? शब्द लागतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला शब्दसंग्रह वाढवावा लागेल. म्हणजे एक वोकॅबलरीचाही पॉईंट तुम्हाला यात ॲड करावा लागेल. म्हणजे तुम्ही जितके जास्तीत जास्त शब्द तुमच्याकडे असतील तेवढं जास्त तुम्हाला सोयीचं होणार आहे बोलायला. आणि जी आपली एक सवय असते की आपण आतापर्यंत काय करत गेलो की आपण ते ऐकतो, ते ट्रान्सलेट करतो आणि मग ते बोलायचा प्रयत्न करतो. तर नाही, ब्रेनला सिग्नल्सच असे गेले पाहिजेत की ते वाक्य डायरेक्टली इंग्लिशमध्ये आपल्या तोंडून निघालं पाहिजे, तेव्हाच ते खूप नॅचरल वाटेल, तेव्हाच ते खूप योग्य वाटेल. तर ही सवय आपल्याला लावायची आहे. म्हणजे इंग्लिशमध्येच आपल्याला ट्रान्सलेट करायचं नाही, तर आपल्याला इंग्लिशमध्येच विचार करायचा आहे. आणि विचार करण्यासाठी आपल्याला लागतील भरपूर सारे शब्द. तर ते शब्द आपल्याला डेली रुटीनमधले शब्द तर बरेचसे आपल्याला माहितीच आहेत, पण ते वापरायचे कधी आणि वापरायचे कसे हे आपल्याला माहिती नसतं. तर त्यासाठी सुद्धा डेली यूज सेंटेन्सेस मी देते आहे, तेही तुम्ही वॉच करू शकता, तेही तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला एक त्यातूनही हेल्प होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सारखं इंग्लिशमधूनच विचार करायची सवय लावायची आहे. म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या ज्याही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला असं म्हणजे इंग्लिशमधूनच विचार करायचा आहे. जसं की मी आता झोपतोय, मला झोप आली आहे, I am sleeping, मी खात आहे, I am eating, ह्या ज्या आहेत अशा गोष्टी तुम्हाला स्वतः मनातल्या मनात ॲटलिस्ट आपल्याला सुरुवातीला करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही काही ह्या खास टिप्स आजपासून तुम्ही जर ह्या टिप्स म्हणजे अंमलात आणल्या तर तुम्हाला नक्कीच यातून खूप फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. Thanks for watching. आणि प्लीज तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या मला तुम्ही देऊ शकता. Thank you.